नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये बरीच क्रांती झाली आहे. त्याचाच एक भाग म्हणून या क्षेत्रात क्रांती घडविणारे देशातील पहिली artificial intelligence म्हणजे AI शिक्षिका, याबद्दल आपण माहिती घेऊया. artificial intelligence म्हणजेच AI, याचा वापर सध्या सर्वत्र केला जातो. AI तंत्रज्ञान म्हणजे ही जगातील सर्वात मोठी क्रांतीच म्हणावी लागेल. आत्तापर्यंत तुम्ही ए आयचे अनेक किस्से ऐकले असतील. आता याच ए आयने भारतीय शिक्षण क्षेत्रात आपले पाऊल ठेवले आहे. केरळमधील के टी सी टी उच्च माध्यमिक विद्यालयात देशातील पहिली AI शिक्षिका रुजू झाली आहे. खास बाब म्हणजे ही शिक्षिका एकूण तीन भाषा बोलू शकते. marker labs च्या सहकार्याने विकसित केलेली आयरिस ही सुपर मानवी बुद्धिमत्ता असलेली शिक्षिका आहे. साडी नेसलेली, भारतीय संस्कृती जपणारी आयरिस नावाची ही AI शिक्षिका खूपच कमी कालावधीत विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय झाली आहे. तिचा आवाज अगदी महिलेसारखा आहे. आयरिस ही केवळ केरळमधीलच नव्हे तर देशातील पहिली जनरेटिव्ह AI शाळेतील शिक्षक आहे. विद्यार्थ्यांचा शिकण्याचा अनुभव वाढवण्यासाठी ही AI शिक्षिका डिझाईन केली आहे. मार्कर लॅबने म्हटलं की, आम्ही ए आयच्या सामर्थ्याचा उपयोग करून शिक्षणात क्रांती घडवून आणण्यासाठी योजना आखत आहोत. आयरिस एकूण तीन भाषांमध्ये संवाद साधू शकते. तसेच विद्यार्थ्यांच्या अभ्यासाविषयी कोणत्याही प्रश्नांची अचूक उत्तरे ती देते. जेव्हा एखादा विद्यार्थी प्रश्न विचारतो तेव्हा आयरिस माणसासारखेच उत्तर देते. त्यामुळे विद्यार्थीही खुश होतात. शाळेच्या मुख्याध्यापिका मीरा एम एन यांच्या मते विद्यार्थ्यांच्या सकारात्मक प्रतिसादानंतर तीन हजारहून अधिक विद्यार्थी असलेली शाळा पुढील शैक्षणिक वर्षात जनरेटिव्ह AI robot शिक्षकांची संख्या वाढवण्याचा विचार करत आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात ही मोठी क्रांतीच म्हणावी लागेल आणि याचे स्वागत सर्वांनीच केले पाहिजे, हेही तेवढेच महत्त्वाचे. धन्यवाद.